आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आयकर सवलतीनंतर कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठी भेट मिळणार. जाणून घ्या सर्व माहिती. दोन मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने आयकरात सूट देण्यासोबतच कर्मचाऱ्यांसाठी एक अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. ह्या नव्या उपक्रमाचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. अर्थमंत्र्यांनी सादर केलेला अहवाल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना दिलासा देण्याची विशेष काळजी घेण्यात आली आहे. या अर्थसंकल्प संकल्पात आयकरात महत्त्वाची सूट देण्यात आली असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची भूमिका. आर बी आयने आपल्या वार्षिक बैठकीत रेपो दरात कपात करून लोकांना दिलासा दिला आहे. हे पाऊल केवळ बँकिंग क्षेत्रावर परिणाम करणारं नाही, तर सामान्य नागरिकांसाठीही फायदेशीर ठरेल. ई पी एफ ओची महत्त्वाची बैठक. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात घेतले जाण्याची शक्यता आहे. या बैठकीत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधीवरील व्याजदरावर विशेष चर्चा होणार आहे. व्याजदरामध्ये संभाव्य बदल. सध्या सध्याच्या संकेतानुसार भविष्य निर्वाह निधी ठेवीवरील व्याजदर दोन हजार चोवीस पंचवीससाठी आठ टक्केच्या वर राहण्याची शक्यता आहे. हा दर गेल्या वर्षीच्या आठ पॉईंट पंचवीसच्या आसपास राहू शकतो, असे तज्ज्ञांचे मत आहे. सदस्यासाठी महत्त्वाचे. ई पी एफ ओ अंतर्गत सहा पॉईंट पाच कोटीहून अधिक सदस्य आहेत, जे ह्या निर्णयाची आतुरतेने वाट पाहत आहेत. व्याजदर आठ पॉईंट पाच पंचवीस टक्के राहिला तर लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. निर्णय प्रक्रिया आणि अंमलबजावणी. ई पी एफ ओ आपल्या शिफारसी वित्तमंत्र्यांकडे पाठवते, ज्यांच्या मंजुरीनंतर त्यांची औपचारिक अंमलबजावणी केली जाते. ही प्रक्रिया सामान्यतः आर्थिक वर्षाच्या उत्तरार्धात पूर्ण केली जाते. भविष्यातील योजना. भविष्यातील कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची संस्थेची योजना आहे. त्यासाठी व्याजदर काळजीपूर्वक ठरवले जातील. हा नवा उप उपक्रम सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा आणि स्थैर्य प्रदान करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. ह्यामुळे कर्मचाऱ्यांना तात्काळ दिलासा तर मिळेलच, शिवाय त्यांची भविष्यातील सुरक्षितताही सुनिश्चित होईल.